नाफेडमधील काही भ्रष्ट अधिकारी आणि शेतकऱ्यांशी संबंध नसणाऱ्या काही घोटाळेबाज शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून होत असलेल्या कोट्यावधींचा कांदा गैरव्यवहाराची दखल थेट पंतप्रधान कार्यालयाने घेतली आहे दोन अधिकाऱ्यांचे पथक नाफेड कार्यालयावर पोहोचले जवळपास तीन तास येथील अधिकाऱ्यांची चौकशी सुरू होती यावेळी काही शेतकऱ्यांच्या वतीने अधिकाऱ्यांशी संपर्क साधत याबाबत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन या पथकाने पाहणी केली केंद्र सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेतल्याची माहिती समोर आली आहे त्यामुळे भ्रष्ट अधिकारी आणि फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे धाबे दनालले आहे तर कांदा उत्पादकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय कष्टाचे दाम न मिळता परस्पर केंद्र शासनाच्या डोळ्यात धुळफेक करून कोट्यवधींचा घोटाळा करणाऱ्या प्रोड्युसर कंपन्या आणि काही राजकीय लागेबंदी असणाऱ्या पुढाऱ्यांचे चेहरे समोर येणार आहे मागील काही दिवसांपासून नाफेडच्या कांदा खरेदीची एक यादीच व्हायरल झाली होती या यादीतून एक अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या या सर्वांचा पर्दाफाश झाल्यावर कांदा उत्पादकांमध्ये मोठी खळबळ उडाली होती याच दरम्यान येवला येथील एका शेतकऱ्यानं नाफेडमधील कांदा खरेदीतील घोटाळ्याबाबत थेट पंतप्रधान कार्यालयाकडे तक्रार केली होती त्यामुळे आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान कार्यालयाने त्याची गंभीर दखल घेऊन नाफेडच्या ना झालेल्या घोटाळ्याची चौकशी करण्याचे निर्देश दिल्याचं सूत्रांनी सांगितलं दरम्यान या दक्षता पथकात गुजरात येथील नाफेडच्या विभागीय कार्यालयातील सर्व व्यवस्थापिका विना कुमारी आणि त्यांच्या सहकारी अधिकाऱ्यांचा समावेश आहे हे अधिकारी कांदा खरेदी घोटाळा गैरप्रकार आणि अनि अनियमितता यांची चौकशी करणार असल्याने नाफेडमधील भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांसह काही राजकीय नेते आणि उत्पादक कंपन्यांची धावपळ सुरू असून नाफेडमधील काही भ्रष्ट अधिकारी आणि शेतकऱ्यांशी संबंध नसणाऱ्या काही घोटाळेबाज शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून कोट्यावधीचा जो कांदा गैरव्यवहार झालेला आहे त्याची दखल पंतप्रधान कार्यालयाने घेतली आणि घेऊन त्याची चौकशी करण्यासाठी नाफेडचे काही अधिकारी या भागामध्ये आले त्याचं स्वागत आहे त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली किंवा के फार्मर प्रोड्युसर कंपन्या किंवा भ्रष्टाधिकाऱ्यांनी कांदा खरेदी करताना काय काय भ्रष्टाचार केला हा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे कष्टाचे दाम न मिळता शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून कोटावधीचा घोटाळा करणाऱ्या प्रोड्युसर आणि त्यांचे राजकीय लागे बांधे या ज्या प्रोड्युसर कंपन्या स्थापन झाल्या त्याच्यामध्ये स्वतःच्या शेतामध्ये कांद्याचं उत्पादन नसलेल्या मंडळींनी त्या आ, उत्पादक का हे शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन केलेल्या आहे आणि ह्या फक्त आर्थिक फायद्यासाठी आणि केलेल्या कंपन्या आहेत आणि म्हणून त्यांची चौकशी व्हावी म्हणून सातत्याने मी पाठीमागे वाणिज्य मंत्री असतील किंवा स नाफेडचे अध्यक्ष असतील यांना पत्रव्यवहार करून यांची चौकशी करावी परंतु ही जी चौकशी करण्याचं जे आता सध्या चाललं आहे हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारचा चाललेला हा किविलवाना प्रयत्न आहे त्यांना जर कारवाया करायच्या असतील तर त्यांनी ताबडतोब दुसऱ्या यंत्रणेमार्फत त्याचं कारवाया चौकशा करून जो भ्रष्टाधिकारी असेल किंवा ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील की ज्यांनी याच्यामध्ये कांदा खरेदी करताना प्रचंड घोटाळे करून ठेवलेले यांच्यावरती ताबडतोब कारवाई केली पाहिजे नाहीतर निवडणुकीच्या निमित्ताने हा चाललेला राजकीय फारसा आहे असं मला वाटतं दुसऱ्या बाजूला माझी सातत्याने मागणी वाणिज्य मंत्रालयाकडे किंवा मी सगळीकडे करतोय की कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा हा शेतकऱ्यांकडून खरेदी केला केला पाहिजे मार्केट कमिट्यामधून खरेदी केला पाहिजे त्यासाठी नाफेड किंवा एन सी सी एफ किंवा ह्या ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या यांच्याकडून न करता कारण त्यांनी अलीकडच्या काळामध्ये प्रचंड याच्यामध्ये आर्थिक म्हणजे एका बाजूला कांदा खरेदी केला आहे परंतु त्या कांदे खरेदी करताना ज्या याद्या सादर केलेल्या आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत किंवा त्या ठिकाणी झालेला घोटाळा हा नाफेडच्या अध्यक्ष पाठीमागे आले होते त्यांच्या लक्षात आलेला आहे आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून तो कांदा खरेदी केला गेला पाहिजे आणि त्यापेक्षा केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जर पैसे मिळून द्यायचे असतील तर कांद्याला हमी भाव दिला पाहिजे आणि कांद्याचं वरचं जे चाळीस टक्के निर्यात शुल्क आहे ते माफ केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतोय जनतेची दिशाभूल करण्यापेक्षा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका माझी आणि दुसऱ्या बाजूला ना पाठीमागे जी खरेदी केली किंवा एन सी सी खरेदी केली म्हणजे एका बाजूला चौकशी दाखवायची आणि दुसऱ्या बाजूला यांनी जो कांदा खरेदी केलेला आहे आज कुठेतरी शेतकऱ्याला पैसे मिळत आहे परंतु ते मिळू द्यायचे नाही ग्राहकांना खुश करायचं म्हणून जो बफर स्टॉक होता तो बफर स्टॉक मार्केटमध्ये उतरवण्याचं चा, काम चालू केलेलं आहे म्हणजे एका बाजूला चौकशी करायची दुसऱ्या बाजूला कांद्याचे भाव पाडायचे अशी दुटप्पी भूमिका केंद्र सरकारची आहे ती सुद्धा कुठेतरी थांबवली पाहिजे या प्रकारची मागणी मी या निमित्ताने करतो तर महाराष्ट्र नेटवर्कसाठी सागर मोरवणी